मकर राशी या आठवड्यात विश्व तुम्हाला एक अद्भुत संकेत देत आहे. नमस्कार मित्रांनो, मकर राशी जुलै महिन्याचा शेवटचा आठवडा आणि ऑगस्ट महिन्याचा पहिला आठवडा लवकरच सुरू होणार आहे. या आठवड्यात काहीसा तुमच्यासाठी खास कारण आहे, कारण श्रावण मासाला सुरुवात झाली आहे. या दरम्यान अनेक सण उत्सव साजरे केले जातात. तसेच या आठवड्यात अनेक मोठमोठ्या ग्रहांचा संक्रमण देखील होणार आहे. त्यामुळे नवीन आठवड्यात तुमच्यासाठी नवीन आठवडा कसा असेल चला जाणून घेऊया. या आठवड्यात मकर राशीच्या लोकांमध्ये आत्मविश्वास असेल. प्रेम जीवनात तुम्ही काही महत्त्वाचा निर्णय घेऊ शकता. जर तुमचे कुटुंब तुमच्या प्रेम प्रकरणाला विरोध करत असेल तर तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांना पटवून देण्यात यशस्वी होणार आहे. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला तुमचे प्रेम जीवन मजबूत करण्याच्या अनेक संधी मिळतील आणि जीवनात आनंददायी अनुभव येतील. विवाहित जीवनात तुम्ही तुमच्या जोडीदाराशी समन्वय राखू शकाल आणि त्यांना खरेदीसाठी देखील घेऊन जाल. सासरच्या लोकांशी समन्वय राहील. आठवड्यात 28 जुलै ते 3 ऑगस्ट 2025 दरम्यान मकर राशीच्या लोकांसाठी गांभीर्य, शिस्त आणि स्पष्ट ध्येयांवर लक्ष केंद्रित करण्याचा काळ आहे. ग्रहांची स्थिती, विशेषतः शनी आणि चंद्राचा प्रभाव तुमच्या जबाबदाऱ्यांना प्राधान्य देण्याचे संकेत येत आहे. तुम्ही कार्य व्यवस्थित पद्धतीने पूर्ण करू शकाल, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव आणि विश्वासार्हता वाढेल. नोकरी करणाऱ्या लोकांना वरिष्ठांकडून प्रशंसा मिळू शकते आणि त्यांनी नेतृत्वाच्या भूमिकेत येण्याची संधी मिळू शकते. तर दुसरीकडे व्यावसायिक लोकांसाठी हा आठवडा जुन्या ग्राहकांशी पुन्हा संपर्क साधण्याचा किंवा भागीदारीबाबत निर्णय घेण्याचा निर्णय असू शकतो. तथापि कोणत्याही कायदेशीर किंवा आर्थिक दस्तऐवज स्वाक्षरी करण्यापूर्वी संपूर्ण माहिती तपासणी आवश्यक असेल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत स्थिरता आणि यश मिळेल. तुम्हाला एखाद्या वरिष्ठ व्यक्तींकडून मार्गदर्शन मिळू शकते. पैशांशी संबंधित बाबींमध्ये सावधगिरी बाळगा, विशेषतः कर्ज देणे किंवा पैसे घेणे टाळा. तुम्हाला कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. आरोग्य सामान्य राहील, परंतु गुडघे किंवा हाडांशी संबंधित समस्या उद्भवू शकते. वैवाहिक जीवनात सुसंवाद राहील. मकर राशी तुम्हाला सल्ला देण्यात येतो की तुम्ही तुमच्या सर्व गुंतवणूक योजना आणि त्याची संबंधित भविष्यातील योजना सध्या गुप्त ठेवाव्यात, अन्यथा तुमच्या जवळचे लोक या योजनांचा फायदा घेऊ शकतात आणि तुमचे नुकसान करू शकतात. इतरांना पटवून देण्याची तुमची क्षमता या आठवड्यात कौटुंबिक शांती राखण्यास मदत करेल. म्हणून तुमचे निर्णय इतरांवर लादण्याऐवजी तुमच्या या क्षमतेचा वापर करा आणि सकारात्मक पद्धतीने इतरांना पटवून दिल्यानंतर निष्कर्षापर्यंत पोहोचा. त्या आठवड्यात कुटुंबातील एखाद्या चांगले गुण मिळाल्याची बातमी ऐकून तुमच्या स्पर्धेची भावना जागृत होऊ शकते. यानंतर तुम्ही TV पाहण्याची किंवा खेळांमध्ये वेळ घालवण्याऐवजी अभ्यासाकडे अधिक लक्ष देताना दिसाल. तुमच्यामध्ये अचानक झालेला हा सकारात्मक बदल पाहून कुटुंबालाही आनंद आणि समाधान वाटेल. मकर राशी या आठवड्यात नातेसंबंधाच्या बाबतीत तुम्ही सिरियस असणं गरजेचे आहे. तसेच जोडीदाराच्या भावनांचा देखील आदर करा. कोणाला गृहीत धरू नका. तसेच सोशल मीडियाच्या वापरावरून व्यक्तीला जजही करू नका.
तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी हा आठवडा तुमच्यासाठी फार गरजेचा आहे. या आठवड्यात सहकाऱ्यांचा देखील तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल. कामाच्या नवीन जबाबदाऱ्या तुम्ही संयमाने पार पाडाल. त्यामुळे तुमचे भविष्य उज्ज्वल आहे. आर्थिकदृष्ट्या बोलायचं झालं तर या आठवड्यात तुमचे खर्च वाढू शकतात, मात्र उत्पन्नाच्या नवीन संधी तुम्हाला मिळतील. देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा असणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने बोलायचं झाल्यास या आठवड्यात तुम्ही ध्यान किंवा तुमच्या आवडीचं काम करण्यासाठी वेळ काढा. यातून तुम्हाला मानसिक आनंद, मानसिक समाधान मिळेल. या आठवड्यात तुमची ऊर्जा जास्त असेल, ज्यामुळे आठवड्यात सकारात्मकता राहील. कामात तुम्हाला अपेक्षित निकाल मिळू शकतो. बजेट नियंत्रण, परंतु परिस्थिती संतुलित राहील. प्रेमात भावनिक सुसंवाद आणि उबदारपणा राहील. प्रवास नवीन उत्साह आणू शकतो. कौटुंबिक बाबी संतुलित राहतील. मालमत्तेशी संबंधित मोठी संधी येऊ शकते. तुमच्या गती आणि दिशेने विश्वास ठेवा. तुमच्या कुटुंबाच्या दृष्टीने मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूप शुभ राहील. घरात धार्मिक कार्यक्रम होण्याची शक्यता आहे आणि आईच्या आरोग्य चांगले राहील. खर्च वाढू शकतो, म्हणून संयम आवश्यक आहे. आरोग्य चांगले राहील, परंतु शिस्तबद्ध दिनचर्या पाळणे आणि योगाचे पालन करणे फायदेशीर ठरेल. प्रेमसंबंधांमध्ये वाढीचा प्रभाव सकारात्मक असेल. प्रेमात गोडवा आणि भेटवस्तूंची देवाणघेवाण शक्य आहे. करिअरमध्ये सुधारणा होईल. सहकाऱ्यांवर प्रभाव असेल आणि वाढीची संधी उपलब्ध होतील. व्यावसायिक ग्रहांची अनुकूल स्थिती प्रभावशाली महिलेद्वारे परदेशी लाभ आणि लाभ दर्शवते. मुलांच्या बाजूने आनंद मिळेल. विद्यार्थ्यांसाठी आठवडा खूप शुभ आहे. स्पर्धा परीक्षा आणि मुलाखतींमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. धार्मिक प्रवासाने सेवा मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीतच हा आठवडा दक्षता, संयम आणि श्रद्धेने यश आणि शांती देईल. मकर राशी आठवड्याची सुरुवातीला कन्या राशीचा चंद्र मकर पुढील काही आठवड्यांमध्ये तुम्हाला काय करायचे आहे याचा पाया असल्यास मदत करतो. तर 29 तारखेला चंद्र दोन राशीत प्रवेश केल्यानंतर तुम्ही प्रकाशमान होतात. तुमचे स्थान मिळवण्याचा दृढ निश्चय कराल. या आठवड्यात अधिक जबाबदारी येऊ शकते, जसे की तुम्हाला त्या अधिक हव्या आहेत आणि बुध वक्री असल्यामुळे तुम्हाला काही कामे पुन्हा करावी लागू शकतात. बुध वक्री काही आव्हाने घेऊन येईल आणि हीच वेळ आहे की तुमच्यासाठी एकत्र येण्याची. 30 तारखेला शुभ तुमच्या भागीदारीच्या घरात प्रवेश करेल, जिथे तो शेवटी कर्क राशीत गुरुला भेटेल. तुमच्या जोडीदारासोबत काहीतरी आकर्षक आणि अद्भुत करण्याची ही चांगली वेळ आहे. त्यांना सांगा की तुम्ही त्यांच्यावर प्रेम करतात. त्यांच्यासाठी तिथे राहा किंवा त्यांना काहीतरी गोड देऊन आश्चर्यचकित करा. शुक्र तुम्हाला अधिक रोमॅन्टिक बनवायचा तो आणि तुमच्या जोडीदाराचा एका नवीन पातळीवर जोडले जावे अशी इच्छा करतो. या आठवड्यातील शेवटी तुमच्या जोडीदारावर लक्ष केंद्रित करा. आनंदासाठी मोकळे राहा आणि तुमच्या जगात अधिक प्रेम जोडा. मकर राशी त्या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग हिरवा असेल, शुभ प्रभात असेल आणि शुभ दिवस गुरुवार असेल. आठवड्याचा सल्ला आहे की गुरुवारी गरजांना अन्नदान करणे लाभदायक ठरेल. एकंदरीतच पाहता मकर राशीसाठी हा आठवडा शुभ राहणार आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.